दृष्ट लागावे असे हे भाग्य आले या घरा. चंदनाचे दार माझे सोनियाचा उंबरा, चंदनाचे दार माझे सोनियाचा उंबरा. उजळल्या दाही दिशा धावूनिया आली निशा, उजळल्या दाही दिशा धावूनिया आली निशा. दीपलक्षी तारकाला तेज आले अंबरा, चंदनाचे दार माझे सोनियाचा उंबरा, चंदनाचे दार माझे सोनियाचा उंबरा.
सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकारया अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना.
सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकारया अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना.
सर्वात्मका शिवसुंदरा. सुमनात तू गगनात तू ताऱ्यांमध्ये फुलतोस तू.
सुमनात तू गगनात तू ताऱ्यांमध्ये फुलतोस तू.
सद्धर्म जे जगतामध्ये सर्वात त्या वसतोस तू.
चोहीकडे रूपे तुझी जाणीव ही माझ्या मना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना. सर्वात्मका शिवसुंदरा.
श्रमतोस तू शेतामध्ये तू राबसी श्रमिकांस
श्रमतोस तू शेतामध्ये, तू राबसी श्रमिकांसवे.
जे रंजले अन गांजले पुसतोस त्यांची यासवे.
स्वार्थाविना सेवा जिथे तेथे तुझे पद पावना. तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना. सर्वात्मका शिवसुंदरा.
करुणा करा करुणा तुझी.
पुण्यकर्म केले असतील तर टिकतात जन्मोजन्मीच्या गाठी. सागररावांचे नाव घेऊन जाते करते मी सत्यनारायण पूजेची
आरती.
नाव घ्या असं करतात सगळे घाई, नाव घ्या नाव घ्या असं सगळ्यात करता सगळे करतात घाई. सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी नाव घेते हितेशची बायको अथांगची आई.
सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकारया अभिवादना. तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने.
त्या चौकात किती पण फिरा, शोधून नाही सापडणार नीलम सारखा हिरा.
कारया अभिवादना. तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना.
सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकारया अभिवादना. तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना.
सर्वात्मका शिवसुंदरा.
दिसते मजला सुखचित्र नवे, दिसते मजला सुखचित्र नवे, मी संसार माझा रेखिते. दिसते मजला सुखचित्र नव्हे. मी संसार माझा रेखिते दिसते मजला सुखचित्र नव्हे. प्रीत तुझी माझी फुलावी या फुलत्या वेली परी, भावमुखे ओठात यावे गंध जसा सुमनांतरी, शब्दाविना मन भावना, शब्दाविना मन भावना, अवघ्याच मी तुझ सांगते दिसते मजला सुखचित्र नव्हे. मी संसार माझा रेखिते दिसते मजला सुखचित्र नव्हे. हात तुझा हाती असावा, साथ तुझी जन्मांतरी,
पूजनासाठी श्री सत्यनारायण महाराजांची असलेली पूजा असा हा रुद्र शंकरा योग आणि आपण सर्वजण या रुद्र शंकरा योगाचे साक्षीदार आहोत.
मी तुझिया मागून यावे, आस ही माझ्या उरी.
खूप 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 साऱ्या शुभेच्छा देते. सत्यनारायणाचरणी प्रार्थना करते त्यांना निरोगी दीर्घायुष्य लाभू दे, उदंड आयुष्य लाभू दे आणि त्याचबरोबर माझ्या ताईला अखंड सौभाग्य लाभू दे. भाऊंच्यासाठी चार शब्द बोलावेसे मला वाटतात. भाऊंकडे पाहून मला कायमच असं वाटतं, म्हणजे एक काव्यपंक्ती आठवते मला, संत वाळते कृष्णामाई तीरावरल्या सुखदुःखाची जाणीव तिजला नाही. अगदी असंच असं व्यक्तिमत्व आमच्या भाऊंचं आहे. म्हणजे आयुष्यभर त्यांनी प्रचंड कष्ट केले, अगदी इमाने इतबारे बँकेची सेवा केलेली आहे. आपलं काम भलं आणि आपण भलं, बाकी त्यांना कशाशी काही घेणं देणं नाही. अर्थार्जन करायचं आपल्या पत्नीच्या म्हणजे सौभाग्यवती रजनीच्या हातात त्यांनी आणून द्यायचं आणि मग बाकी सगळ्या गोष्टीचा आकार तिने घालायचा. या गेल्या चाळीस वर्षात या दोघांनीही अतिशय कष्ट केलेले आहेत. खूप आयुष्यातले चढउतार त्यांनी पाहिलेले आहेत.
अर्थात संघर्ष सगळ्यांच्याच आयुष्यात असतो, तसा संघर्ष त्यांनीही केलेला आहे. आणि या संघर्षाच्या वेळी माझ्या ताईने गेले चाळीस वर्ष नुसती त्यांच्या सोबत नाही तर त्यांच्या पुढे ढाल होऊन ती कायम सोबत राहिलेली आहे. या दोघांनीही या चाळीस वर्षात त्यांची जी कर्तव्य आहेत ते अतिशय व्यवस्थितरित्या पार पाडलेले आहेत. आई वडिलांचं केलेलं आहे, आजीचं केलेलं आहे, तिन्ही मुलांचं शिक्षण, त्यांची नोकरी आणि त्यांचा विवाह करून त्यांना स्थिरस्थावर केलेले आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे आमचे भाऊ म्हणजे अतिशय शांत, सुस्वभावी, मनमिळाऊ, सगळ्यांशी आपुलकीने वागणारे आणि अतिशय भोळे. अगदी तोंडावर त्यांनी कोणी काही बोललं तरी सुद्धा ते उलटून कधी कोणाला बोलणार नाही, असा त्यांचा स्वभाव. अतिशय सौजन्यशील, शांत स्वभावाचे आणि मीपणा अजिबात नाही, मी केलं मी केलं. अगदी त्याचं ताजं ताजं उदाहरण जर सांगायचं झालं तर आपण या वास्तूत प्रवेश केल्याबरोबर त्याचा प्रत्यय आपल्याला येतो. या वास्तूच्या अगदी प्रवेशद्वारावरच अतिशय ठसठशीत अक्षरात त्यांनी नेमप्लेट तयार केलेले आहे बघा. श्रीवसौ रजनी नथुराम रोहेकर आणि श्रीवसौ अंकिता सागर रोहेकर. याच्यातून त्यांचं सौजन्य दिसतं. म्हणजे आयुष्यभर मी कष्ट केले म्हणजे माझंच नाव पाहिजे किंवा माझ्या मुलाचंच नाव पाहिजे असा त्याने अट्टहास केलेला नाही. आयुष्यभर पत्नीने जी ढाल होऊन त्यांच्यासोबत आयुष्य काढलंय तिलाही तितकाच दर्जा दिलेला आहे आणि त्यांनी दोघांनी कष्ट करून उभारलेले हे जे वैभव आहे ते सांभाळण्याची जबाबदारी जशी मुलाची आहे तशीच त्यांच्या सुनेचीही आहे, हे त्या नेमप्लेटवरून त्यांनी सिद्ध केलेलं आहे. म्हणजे पत्नीला आणि सुनेला त्याने असा छान समान दर्जा दिलेला आहे. असे आमचे भाऊ. आता आणखी आपली निमंत्रण पत्रिका सुद्धा बघा, त्याच्यावर सुद्धा दोघींचं नाव लिहिलेलं आहे निमंत्रक म्हणून. तिथे ते आपल्या मुलाचं नाव देऊ शकले असते पण असं त्यांनी केलेलं नाही. पत्नी आणि सून या दोघींनाही त्यांनी तितकंच महत्त्व दिलेलं आहे. असं स्त्री लाक्षण्य राखणारे, सगळ्यांशी प्रेमाने वागणारे असे आमचे भाऊ. आम्हाला सुद्धा आम्ही नात्याने जरी मेहुणे असलो तरी गेली चाळीस वर्ष बहिणीसारखं त्यांनी आम्हाला वागवलेलं आहे. अगदी सगळ्यांसाठी म्हणजे त्यांच्या बहिणींना जितकं त्यांनी प्रेम दिलंय तितकंच प्रेम त्यांनी आम्हालाही दिलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा श्री सत्यनारायण महाराजांच्या पुढे हात जोडते, प्रार्थना करते की माझ्या भाऊंना उदंड आयुष्य लाभू दे आणि त्याचबरोबर माझ्या ताईला अखंड सौभाग्य लाभू दे आणि ते दोघंही सुखरूप राहू देत आणि आम्हाला हा माहेरचा आधार कायम मिळू दे. धन्यवाद.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to papa.
जाए जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा. जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा. न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा. तुम देना साथ मेरा ओ हमनवा. वो चांदनी जब तक रात देता है हर कोई साथ, तुम मगर अंधेरों में ना छोड़ना मेरा हाथ. वो चांदनी जब तक रात देता है हर कोई साथ, तुम मगर अंधेरों में ना छोड़ना मेरा हाथ. जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा.